मी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तो किरीट तो प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे आणि असा प्रकार एकदम खुल्लेआ देशद्रोह तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार त्याला पण जाब द्यावं लागणार त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत काही केलेलं नाहीये जे कोणी असेल त्यांनी जाब द्यावा लागणार अचल महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा आहे दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी त्यातना नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजात जर जन्म प्रमाणपत्र दुनो नसेल तर सगळ्या हिंदू समाजात ते बनसले पाहिजे परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे प्रमाणपत्र आले हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले दिले गेले त्यांना बावन हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात विदर्भात अकोला यवतमाळ अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे की ह्या दोन्ही तिन्ही दिल्ल्यात फॉरेन्सिक ऑडिट करावं